आपण पाहत आहात Sach ka sath S S news. दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निकाल आपण लाईव्ह अपडेट पाहत आहात. महाराष्ट्रामध्ये महायुती बहुमताचा आकडा पार केली आहे. दोनशे एकोणतीसच्या जवळ महायुती व त्रेपन्न जागेवर महाविकास आघाडी, त्यामध्ये भाजपा एकशे बत्तीस, सेना छप्पन, एन सी पी एक्केचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वीस, काँग्रेस सोळा, एन सी पी शरदचंद्र पवार दहा व एम I am एक जागेवर आघाडीवर आहे व अपक्ष अकरा असा कौल महाराष्ट्राचा आला आहे. फार अपेक्षेच्या पुढे असा हा कौल महाराष्ट्राचा आला आहे. परंतु आपण जाणून घेऊ की लातूर जिल्ह्यामध्ये पण फार धक्कादायक असा निकाल लागला आहे, ज्यामध्ये उदगीर संजय बाबूराव बनसोडे हे विन झाले आहेत व जवळपास नव्वद हजार त्र्याण्णव हजार दोनशे चौदा मतांनी प्रचंड असा मोठा विजय त्यांनी खेचून आणला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुधाकर संग्राम भालेराव अठ्ठावन्न हजार आठशे चोवीस मतावर ते पोहोचले आहेत. संजय बनसोडे यांनी एकतर्फी हा विजय खेचून आणला आहे. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे निलंगा विधानसभा. येथे भाजपाने आघाडी घेतली आहे. निलंगा विधानसभेमध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांनी विजय खेचून आणला आहे. अभय साळुंके यांचा येथे पराभव झालेला आहे. तसेच पुढचा मतदारसंघ आहे औसा विधानसभा. येथे पण भाजपाने विजय मिळवला आहे. अभिमन्यू पवार हे यांनी विजय खेचून आणला आहे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे दिनकर बाबूराव माने यांचा पराजय झाला आहे. तसेच पुढचा मतदारसंघ आहे लातूर शहर हा फार मोठा व चर्चेचा महाराष्ट्रामध्ये विषय बनला होता. सुरुवातीपासून भाजपा आघाडीवर होती व जवळपास दहा फेऱ्यापर्यंत आघाडी कायम ठेवली होती. शेवटपर्यंत अटीतटीची झालेली ही लढत अमित विलासराव देशमुख अल्पमताने विजय त्यांनी खेचून आणला आहे. परंतु हे धक्कादायक निकाल आहे अमित देशमुख यांच्यासाठी. त्यांनी विजय जरी खेचून आणला असेल तर ते पराभवाच्या छायेतून निघाले आहेत. जे जागा पन्नास साठ हजाराच्या लीडने येत असे त्यांना शेवटपर्यंत लढावे लागले व अमित विलासराव देशमुख यांचा जिल्ह्यामध्ये जो पकड आहे तो कुठंतरी खाली गेला असंच दिसत आहे. का तर महाविकास आघाडी व महायुती यांच्यामध्ये फार विजय हा महायुतीचा झाला आहे. सर्वात मोठी धक्कादायक बातमी हे लातूर ग्रामीणमधून येत आहे. धीरज विलासराव देशमुख यांचा पराभव झाला आहे. रमेश कराड यांनी मोठा विजय मिळवला आहे. का तर काँग्रेसची ही जागा भाजपाने खेचून आणली आहे व प्रतिष्ठित असं जिल्ह्यातलं देशमुख घराणं याला हार पत्करावी लागली आहे. लातूरचा निसटता विजय व लातूर ग्रामीणचा पराभव भाजपा व महायुती लातूर जिल्ह्यामध्ये वरचढ दिसत आहे. पुढचा मतदारसंघ आहे अहमदपूर. अहमदपूर विधानसभेमध्ये अजित पवार गटाचे बाबासाहेब पाटील व विनायकराव पाटील हे शरदचंद्र पवार गटाचे, तसेच गणेश हाके हे अपक्ष उमेदवार, भाजपाचे बंडखोर उमेदवार या तिघांमध्ये लढत झाली आहे व बाबासाहेब पाटील हे इथून विजयी झाले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे औरंगाबाद औरंगाबाद विधानसभा इम्तियाज जलील यांचा पराभव. मोठी बातमी औरंगाबाद येथून येत आहे. भाजपाचे अतुल सावे यांचा विजय औरंगाबाद येथून झाला आहे. माजी खासदार इम्तियाज जलील यांचा एकवीसशे एकसष्ट मताने पराभव झाला आहे.